सामान्य ज्ञान मी ज्ञानी होणार. प्रश्न क्रमांक एक. पृथ्वीच्या पृष्ठभागाचे किती टक्के भाग समुद्राद्वारे व्यापलेले आहे? उत्तर एकाहत्तर टक्के. प्रश्न क्रमांक दोन. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? उत्तर स्टेप्स, कानाचे हाड. प्रश्न क्रमांक तीन. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? उत्तर अलेक्झांडर फ्लेमिंग. प्रश्न क्रमांक चार. अमेरिकेच्या ध्वजावर किती तारे आहेत? उत्तर पन्नास तारे, जे अमेरिकेचे पन्नास राज्य दर्शवतात. प्रश्न क्रमांक पाच. वायुमंडलीय दाब मोजण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? उत्तर बॅरोमीटर. प्रश्न क्रमांक सहा. जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? उत्तर आशिया. प्रश्न क्रमांक सात. इलेक्ट्रिक बल्बचा शोधकर्ता कोण आहे? उत्तर थॉमस अल्वा एडिसन. प्रश्न क्रमांक आठ. कोणाची आठवण म्हणून नोबेल पारितोषिक दिले जाते?
उत्तर अल्फ्रेड नोबेल. प्रश्न क्रमांक नऊ. वर्षाच्या कोणत्या महिन्यात सर्वात कमी दिवस असतात? उत्तर फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक दहा. जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? उत्तर रॅफ्लेशिया. प्रश्न क्रमांक अकरा. एक लाखामध्ये किती शून्य असतात? उत्तर पाच. प्रश्न क्रमांक बारा. दोन दिवस म्हणजे किती तास? उत्तर अठ्ठेचाळीस तास, चोवीस अधिक चोवीस. प्रश्न क्रमांक तेरा. वर्षाचे किती महिने एकतीस दिवस असतात? उत्तर सात. जानेवारी, मार्च, मे, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर. प्रश्न क्रमांक चौदा. एका वर्षात किती आठवडे असतात? उत्तर बावन्न. प्रश्न क्रमांक पंधरा. इंद्रधनुष्याचे रंग कोणते आहेत? उत्तर व्हायोलेट, इंडिगो, निळा, हिरवा, पिवळा, केशरी, लाल. प्रश्न क्रमांक सोळा. कोणत्या प्राण्याला जंगलाचा राजा म्हटले जाते?
उत्तर सिंह. प्रश्न क्रमांक सतरा. प्रौढ माणसाच्या अंगामध्ये किती हाडे असतात? उत्तर दोनशे सहा. प्रश्न क्रमांक अठरा. चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मनुष्य कोण होता? उत्तर नील आर्मस्ट्राँग. प्रश्न क्रमांक एकोणीस. प्राथमिक रंग किती आणि कोणते आहेत? उत्तर तीन, लाल, पिवळा, निळा. प्रश्न क्रमांक वीस. एक सेंटीमीटर म्हणजे किती मिलीमीटर? उत्तर दहा मिलीमीटर. प्रश्न क्रमांक एकवीस. लीप वर्षात फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात? उत्तर एकोणतीस दिवस. प्रश्न क्रमांक बावीस. पृथ्वीवरील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर नाईल. प्रश्न क्रमांक तेवीस. शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? उत्तर पाच सप्टेंबर. प्रश्न क्रमांक चोवीस. कोणत्या पक्षाचा मेंदू माणसाच्या मेंदूपेक्षा फास्ट असतो?
उत्तर कबूतर. प्रश्न क्रमांक पंचवीस. कोणता प्राणी आयुष्यभर झोपत नाही? उत्तर मुंगी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.